सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
शिर्डीमध्ये जागतिक महिला दिन येथील वृद्धाश्रमात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिर्डी येथील द्वारकामाई वृद्धाश्रमात वृद्ध अनाथ पुरुष महिलांच्या करमणुकीसाठी महिला दिनी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात प्रत्येकाच्या मनाला अचंबित करून जाईल अशी एक घटना घडली आहे. या वृद्धाश्रमात जीवन जगत असलेल्या व सध्या आपली प्रसिद्धी कीर्ती हरवलेल्या एकेकाळच्या नृत्यगण वृद्ध शांताबाई कोपरगावकर यांनी या रावजी बसा भाऊजी या गाण्यावर येथे सर्वांसमोर नृत्य सादर केले. एक नव्हे तर तीन गाण्यांवर त्यांनी नृत्य करत सर्वांना आश्चर्यचकित केले. विशेष म्हणजे त्यामुळे या वृद्धाश्रमातील सर्वच महिला व पुरुषांना त्यामुळे नवीन एक ऊर्जा मिळाली. शांताबाई कोपरगावकर या एकेकाळी प्रसिद्ध नृत्यांगना होत्या. अनेक तमाशातही त्यांनी काम केले होते. वय झाल्यानंतर मात्र दैवाचा फेरा म्हणा की नशीब म्हणा, त्यांची बिकट परिस्थिती झाली व कोपरगावमध्ये ST stand जवळ त्या एकट्याच बेवारस परिस्थितीत राहत होत्या. सोशल मीडियामुळे त्या परत अनेकांना दिसल्या, अनेकांनी ओळखले. माजी आमदार स्नेहलता कोल्हेताई यांनीही त्यांची दशा पाहून त्यांना शिर्डी येथील द्वारकामाई वृद्धाश्रमात दाखल केले. आणि अशा या प्रसिद्धी, कीर्ती, सुबत्ता, धनसंपत्ती, नातेवाईक सर्व काही हरवलेल्या या शांताबाई जागतिक महिला दिनी येथे अनेक दिवसानंतर परत फिरकल्या. या कलाकारात उपजत कला असते व ती कोणतीही परिस्थिती आली किंवा वय झाले तरी जात नाही, हे शांताबाईमुळे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. शांताबाईला प्रसिद्धी मिळाली ती डॉक्टर अशोक गावित्रे व अरुण खरात यांच्यामुळे. शांताबाईचे सर्वांनी कौतुक करत जागतिक महिला दिनानिमित्त त्यांचे अभिनंदन केलंय. त्यांच्या या वयातही त्यांनी आपली कला परत एकदा सादर करत सर्वांचीच मने जिंकली. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी हेमंत शेजवळ, शिर्डी.